भाइयों बहनों, सिद्धेश्वर नगरी के मेरे लातूर वालों, रत्नापुर चौक के मेरे मतदाताओं, भाइयों बहनों, ए मुलांनो, शांत शांत, तुम्ही गर्दा करू नका. मी तुम्हाला खूप आवाज ऐकवणार आहे, तुम्ही गर्दा करू नका. फक्त थोडं मला तुम्ही डिस्टर्ब करू नका. मावशी, आपलं ठरलं बरं का, आवडलं की टाळी. हं? मेरे प्यारे भाइयों, लातूर वालों, देश चल पड़ा है, क्या लातूर नहीं चलेगा? मेरी माताओं, मेरे मुस्लिम समाज की मेरी तमाम माताओं और बहनों, ये मोदी सरकार ने सबसे पहले निर्णय अगर कौन सा लिया है तो तीन तलाक का कायदा हमने रद्द कर दिया है, तो इसके लिए तालियां तो जरूर मार. म्हणून मतदार बंधू आणि भगिनीनो, ही देशाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक, बरोबर आहे का नाही? त्यामुळं तुमचं एक एक मत सुधाकर शृंगारेंना मत म्हणजे ते डायरेक्ट मत जाणार पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना, हे लक्षात ठेवा. आणि जर त्यांना पुन्हा पंतप्रधान करायचं असेल तर आपल्याला कमळाच्या चिन्हाच्या पुढेच बटन दाबावं लागेल. हे पोरांनो, इकडे लक्ष द्या. आवाज ऐकवलं तुम्हाला, कुणाचा ऐकायचा आवाज? बोला आवाज. दादा कोंडके ऐकायचा का? हा?
शैलेश गोजमगुंडे, मला तुमच्या समोर आवाज काढायला मिळायला हे माझं नशीब आहे, कारण एवढं मोठा कलाकार. मी तुम्हाला खोटं सांगतो शैलेशजी, उषा चव्हाणची शपथ घेऊन सांगतो, इथं फक्त कमळ निवडून येणार आहे, बाकी नाही कोणी. अरे ज्या मायला, हे आमचा उद्धव ठाकरे आमच्या शिवसेनेची पार वाट लावून टाकली. म्हणून माझं तुम्हाला एकच सांगलंय, अहो आयुष्यभर बाळासाहेबांनी काँग्रेसला शिव्या दिल्या आणि हे उद्धव ठाकरे राहुल गांधीच्या मांडीवर जाऊन बसले. म्हणून माझं तुम्हाला माय मावशीने एकच सांगलंय, माझी हापचड्डी आणि तुम्ही जोपर्यंत तुम्ही दादा कोंडकेवर प्रेम करता तोपर्यंत कुणाचा बाप कमळाला हलवू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा.
मावशी, आता एक आवाज ऐकवतोय तुमचा आवडता निळू फुल्या. माहिती का निळू फुल्या? माहिती आहे ना? कुणा कोणाला माहिती? हात वर करा बरं. निळू फुल्या, निळू फुल्या कुणा कोणाला माहिती आहे? ऐका बरं का. हे मुलांनो, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. एक
काय चाललंय शैलेशजी? गेल्या अनेक दिवसापासून मी लातूरमध्ये फिरतो, पण मी आज तुम्हाला एक सांगतो, माय मावशानो, तुमचं मतदान विकत घ्यायला काही लोक येतील, त्यांना ठणकावून सांगा की आम्हाला फक्त मोदीला मतदान करायचं, अगले भर चले जा.
आता एक आवाज ऐकवतोय मित्रांनो, तरुण मित्रांनो, तुम्हाला माहिती का शत्रुघ्न सिन्हा ऐकायचंय? तुम्ही टाळी वाजवायला कंजूशी करायला मित्रांनो, टाळी वाजवा रे, ब्लड प्रेशर नॉर्मल होतं मित्रांनो. शत्रुघ्न सिन्हा.
खामोश, खामोश, जले को आग खाता है, बुझे को राख खाता, जले को आग खाता है, बुझे को राख करता है, जिस राख से बारूद बने उसे नरेंद्र मोदी कहते हैं.
आता यानंतरचा एक आवाज ऐकवतोय, थोडं इको दे रे बा, इको, थोडा इको दे, थोडा इको दिलं. आवाज ऐकवतोय. अरे ओ सांबा, कितने उम्मीदवार खड़े हैं रे लातूर में?
सरदार, पूरे 29.
सुना तुमने? पूरे 29. रत्नापुर चौक के 50-50 कोस दूर जब बटन दबाने की बात आती है तो सारे लोग एक ही नाम लेते हैं और वो नाम है नरेंद्र मोदी. वा वा वा, माझ्या रत्नापूर चौकातल्या महिला एवढ्या बुद्धिवान आहेत, मला आनंद वाटतो. मी तुमच्याच गल्लीत राहणार आहे हो. इथल्या बामण गल्लीमध्ये, राम गल्लीमध्ये माझं घर आहे. माझं नाव आहे Ratnakar Ausekar. आता राहायला MIDC गेलो, पण माझं लहानपण ह्या रत्नापूर चौकात गेलेलं आहे. त्यामुळे माझ्या माता भगिनींना दंडवत घालायला मी आलेलो आहे. आमच्या भाजपनं मला सांगितलं की आमच्या प्रचाराच्या यंत्रणेत तुम्ही सामील व्हा. आणि मी तुम्हाला एक सांगतो, 20 वर्ष मी या काँग्रेसच्या सतरंजा उचलल्या, पण यावेळेस मी ठरवलं की शैलेशजी, मी कोणत्याही परिस्थितीत हाताचा प्रचार करणार नाही, मी फक्त मोदीचा प्रचार करणार, कमळाचा प्रचार करणार. कारण मला इथं आता भारतीय जनता पार्टीचा महापौर करायचा आहे, मला इथं भारतीय जनता पार्टीचा आमदार करायचा आहे, मला इथं भारतीय जनता पार्टीचा खासदार करायचा आहे. कारण या अमित देशमुख या देशमुख कंपनीनं या लातूरला लुटून खाल्लेलं आहे. या MIDC मधले शेकडो एकर जमीन कवडी मोल भावानं त्यांनी घेतली. आपल्याला एक प्लॉट घ्यायचं म्हणलं की मंगळसूत्र घ्यावं लागतं बायकोच्या गळ्यात. यांनी 500-500 एकर, ती हिरोईन रितेश देशमुख, त्यानं कंपनी काढलेले, 500-500 एकर जागा कवडी मोल भावानं सरकारकडून घेतली आहे. आता त्यांच्या चौकशा सुरू होणार आहेत. त्यांना माहीत झालेलं आहे, या लातूरला लुटून खाणाऱ्या देशमुखांना जर गावातून पळवायचं असेल तर एकच पर्याय, कमळाचं फुल, कमळाच्या चिन्हाच्या पुढे बटन दाबा आणि नरेंद्र मोदींना पंतप्रधान करा. एवढं सांगण्यासाठी मी आता मतदार बंधू आणि भगिनींनो, क्या चल रहा है इडली वाले? अरे, हमारे बहुत खास दोस्त है, रोज सुबह सुबह कृष्णा इडली हम खाते हैं. तुम्हारा प्रचार हो रहा है, मेरे को जाते जाते इडली दे देना. म्हणून मतदार बंधू आणि भगिनींनो, माता भगिनींनो, एक लक्षात ठेवा, आज आपला देश जर सुरक्षित आहे तर फक्त नरेंद्र मोदी साहेब आहेत म्हणून सुरक्षित. माझ्या माता भगिनी सुरक्षित आहेत, फक्त नरेंद्र मोदी आहेत म्हणून सुरक्षित आहे. लातूरच्या बस स्टँडवर रात्री 2 वाजता जर माता उतरली तर ती सुखरूप रत्नापूर चौकात येऊ शकते, याचं एकमेव कारण फक्त नरेंद्र मोदी आहेत, बाकी नाही कोणी. आज तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे यायला लागले, लक्षात ठेवा. निराधार योजनेचे आमचे सिसोदिया साहेब कुठे? कुठे सिसोदिया साहेब? आज हजारो लोकांना त्यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून द्यायलेत ना आपण पैसे. सिसोदिया पगार करायलाच ना आपण लोकांच्या. आमच्या सिसोदियाची संजय गांधी निराधार योजनेच्या प्रमुख आहेत. आपल्या सर्वांचे लाडके नेते मला सांगायचा आनंद वाटतो की आमच्या सिसोदियाजी, एक मिनिट वर या. सिसोदियाजी, तुम्ही एक मिनिट वर या, वर या, वर या, वर या.
आमच्या संजय गांधी निराधार योजनेच्या दोनच मीटिंग मध्ये बोलतो मी. आपल्या सर्वांचे लाडके नेते, माननीय आमदार आणि माजी मंत्री संभाजी भैया पाटील निलंगेकरांचं आगमन झालेलं आहे. ते व्यासपीठावर येतात, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये भैयाचं आपल्याला स्वागत करायचं आहे, कारण या लातूरच्या लोकसभेच्या निवडणुकीची जबाबदारी माननीय माजी मंत्री आणि आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर आणि मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. रत्नापूर चौकाचा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. मी घोषणा दिल्या, तुम्ही सुद्धा घोषणा द्यायचं आहे, बरोबर आहे का नाही? माता भगिनींनो, मान्यवरांचं आगमन या व्यासपीठावर होताच आपण रत्नापूर चौकातल्या तमाम माझ्या माता भगिनींनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत आपल्याला करायचं आहे. आता एक आवाज ऐकवतोय, ऐकायचं का साहेब? याच्या आधी ऐकायचं का नाना पाटेकर? ऐकायचं का रे नाना पाटेकर? ऐका.
आ गए मेरे मुल्क का तमाशा देखने. अभी मेरा भाई मुझे नीचे उतारेगा, आंखें बाहर आएंगी, जुबान बाहर आएंगी, तुम छट्टा करते घर चले जाओगे, खाना खाओगे और सो जाओगे. वतन के लिए किसी को कोई हमदर्दी नहीं है. रत्नापुर चौक के लिए किसी को कोई हमदर्दी नहीं है. मैं हिंदू, मैं मुस्लिम, मैं दलित, मैं फलाना, मैं ढिमका. अरे, मैंने बचपन में पढ़ा था तीसरी में, शैलेश जी गोदर मुझे ध्यान रखो, मैंने बचपन में पढ़ा था तीसरी में, एक लाठी को तोड़ना आसान है, लाठी को भारे को तोड़ना बहुत मुश्किल है. नरेंद्र मोदी लाठी का भारा है.
बरं, आता पुढचे महापौर करायचं आम्हाला गोजमगुंडे म्हणून तुमचा प्रचार करतोय मी. बरोबर आहे का नाही? जोरदार टाळी वाजवा एकदा. कारण अख्खी हयात त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये घालवलेली आहे. आणि म्हणून माझं सर्व माता बहिणींना एकच सांगणं आहे, तुमच्याकडे तर आहे, काँग्रेसवाल्याकडे भरपूर पैसा, अमित देशमुखकडे कोट्यावधी रुपये विलासराव ठेवून गेलेत वाटायला. ते येतील, तुम्हाला विचारतील, क्या भाव निकाले? काय विचारतील? क्या भाव निकाले? तो उनसे कह दो, अमित भैया, अब हमने रोटी डालना बंद कर दिया है. यहां तो सिर्फ हम एक ही काम करेंगे, नरेंद्र मोदी को प्रधानमंत्री बनाएंगे और श्रृंगार के कमल के सामने बटन दबा देंगे. अगले घर चले जाओ, अब रोटी डालना बंद कर दिया है. सांगणार का नाही तुम्ही? सांगणार नाही?
एक लक्षात ठेवा, ही देशाची निवडणूक आहे, ही राष्ट्राची निवडणूक आहे. आणि मला सांगा, ज्या माणसानं आयुष्यात कधी त्या डॉक्टर काळगेनं कुणाला 1 रुपयाचं फुकट तपासले कुणाचे डोळे? एक भाई एक हात वर करा की काळगेनं कुणाचे डोळे फुकट तपासले. एक सापडली फक्त एक माता भगिनी. मग मला सांगा तुम्ही, त्यांनी कधी कॅम्प घेतले का हो? त्यांनी कधी कुणाचे मोफत ऑपरेशन केले का हो? आणि आता समाजसेवेचा पुळका आला. म्हणून मतदार बंधू आणि भगिनीनो, आमचे सुधाकर शृंगारे 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार त्यांच्या दारावर जातो. त्याने आलेल्या माणसाला कधी विचारत नाही तुझी जात कोणती, तुझी पार्टी कोणती, तुझा धर्म कोणता. आंबेडकर जयंती घेऊन जा निधी, शिवाजी महाराज जयंती घेऊन जा निधी, महावीर जयंती घेऊन जा निधी, राम जन्मभूमी घेऊन जा निधी, सिद्धेश्वर यात्रा घेऊन जा निधी. जात पात न मानणारा एक सामान्य खासदार, त्यांच्याकडे बघितल्यास वाटत सुद्धा नाही हा माणूस खासदार आहे. एवढा गरीब स्वभाव, एक चांगला, एक संयमी, शांत माणूस तुम्हाला भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. म्हणून तुम्ही एकच काम करा, त्या अमित देशमुखच्या ताब्यामध्ये इथल्या लोकसभेच्या चाव्या देऊ नका मावशी, नका देऊ. ते काळगे डमी आहे डमी, ती झेरॉक्स कॉपी अमित देशमुखची. पण खरे शिक्के आणि सही जाणारे बाबळगावच्या गडीवर. तुम्हाला पत्र मागायला काळगेकडे नाही जावं लागणार, गडीवर जाऊन बसावं लागेल चपल्याच्या खोलीमध्ये 4-4 तास, 5-5 तास साहेब बाहेर येत नाही. येतात का लवकर बाहेर? कधी गोरगरिबाची किंमत करत नाही. म्हाताऱ्या माणसाकडून पाया पडून घेतो हा अमित देशमुख. म्हणून माता भगिनींनो, सत्ता आणि संपत्तीनं बेधुंद झालेल्या, मस्तवाल झालेल्या देशमुख कुटुंबाच्या हातामध्ये सत्ता देऊ नका, हे कळकळीचं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो. कारण या माणसांनी या कोरोनामध्ये लोक मरत होती आणि हा अमित देशमुख परदेशमध्ये एअर कंडिशन हॉटेलमध्ये राहिला होता. आला का तुम्हाला कोविडची लस द्यायला? आला का तुम्हाला सॅनिटायझर द्यायला? आला का तुम्हाला मास्क द्यायला? फक्त सुधाकर शृंगारे आले, त्यांनी 5000 घरामध्ये अन्नधान्य रोज पुरवण्याचं काम या शृंगारेंनी केलेलं आहे. म्हणून तुम्ही एक काम करा. अहो देशमुख कधी लातूरला उभं फिरायला म्हणून येतात महिन्याला एकदा, महिन्याला एकदा येणार आणि एका परमिट रूमचं उद्घाटन करून जाणार. मला सांगा, या देशमुखांनी कधी कधी नोकरीचा मेळावा भरवला का? किती लोकांना फुकट नोकरी दिली कधी सांगावं? आज माझा बेरोजगार तरुण उपाशी मरतोय, माझ्या माता भगिनीच्या हाताला काम नाहीये. म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणे, दिशाभूल होऊ नका, कुणाच्या भूलथापांना बळी पडू नका. तुमच्या डोक्यामध्ये एकच विचार पक्का करा, नवऱ्याला ठणकावून सांगा की आयुष्यभर तुझं ऐकले, बरोबर आहे का नाही? नवऱ्याला काय म्हणायचं? आयुष्यभर तुमचं ऐकलं, कधी साडी मागितली नाही, कधी गंठन मागितलं नाही, काल परवा तेवढ्या पाटल्या मागितले, बाकी काही नाही, कधीच काही मागितलं नाही. माय आता फक्त एकच मागते, कमळाच्या चिन्हाच्या पुढे बटन दाब. दिवसभर त्या अमित देशमुखच्या मागे फिरत, आमचं काही म्हणणं नाही. तिथंच खा, तिथंच पी, तिथंच पड, पण उद्या मात्र कमळाच्या चिन्हावर बटन दाब, एवढी शपथ तुमच्या नवऱ्याला घाला. एवढं सांगून दादा थोडी बोललाय, एवढं सांगून माझे दोन शब्द संपत.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.